नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण ताटाची शोभा वाढवणारी तसेच आरोग्यासाठी गुणकारी कॅल्शियमयुक्त अशी तीळाची चटणी रेसिपी अगदी झटपट अशी बनवणार आहोत. ही तीळाची चटणी भाकरी, चपाती, भात, पोळीबरोबर अतिशय खमंग अशी लागते आणि मुलं हे अगदी आवडीने खातात. कमी साहित्यात कमी वेळेत झटपट अशी तयार होणारी ही chutneyrecipe आहे. तसंच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी जर भाजी नसेल तर चटणी आपण झटपट घेऊन भाजी पोळी मुलांना सर्व करू शकतो आणि स्वतःही खाऊ शकतो. अशी झटपट तयार होणारी रेसिपी, त्यासाठी लागणारं साहित्य येथे आपण घेतलेलं आहे. सर्वप्रथम एक वाटी तीळ आपल्याला छान असे निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा मीठ येथे चवीप्रमाणे मी काढून घेतलेला आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या गावरान अशा निवडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला नको असेल तर नाही निवडून घेतलं तरी चालेल. त्यानंतर येथे घरी केलेलं लाल तिखट अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार काढून घ्या. आता सर्वप्रथम आपल्याला हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहे. तिखटाऐवजी तुम्ही लाल मिरच्या घेतल्या तरी चालेल. आता गॅसवर एक कढई ठेवून कढई छान तापली की आपल्याला त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत आणि गॅस मंद करून घ्यायचा आहे. मंद गॅसवर छान असे खमंग वास येईपर्यंत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ संपूर्णपणे भाजेपर्यंत आपल्याला येथे गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला तीळ खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस कुठेही वाढवायचा नाही. गॅस जर वाढवला तर तीळ करपण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे मंद गॅसवर भाजून घ्यायचे. जोपर्यंत तीळ कच्चे आहेत किंवा छान भाजले गेले नाहीत तर ते उलथण्याला चिकटले जातात. जसेही तीळ छान भाजतात किंवा कडक होतात तेव्हा ते उलथण्याला चिटकत नाहीत. तीळ भाजत असताना त्यामधून आवाज येतो. तसंच आपण गॅस जर मोठा ठेवला तर तीळ कढईच्या बाहेर उडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे तीळ भाजताना गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवर येथे आपले छान असे तीळ भाजून झालेले आहेत, अजिबात उलथण्याला चिटकत नाहीत. तर हे पहा, या पद्धतीने आपण येथे छान असे तीळ भाजून घेतलेले आहेत. तिळाचा रंगही छान असा लालसर झालेला आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आणि ताटामध्ये थंड करून घ्यायचे. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही तीळाची चटणी बनवत असाल, तुम्हाला यामध्ये जिरे, बडीशेप, ओवा जर घालायला आवडत असेल तर आवर्जून घाला. आता प्लेटीमध्ये सर्व तीळ थंड होण्यासाठी ठेवून दिले. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सर्वप्रथम तीळ घालून घेतले. तीळ घातल्यानंतर यावर लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या.
त्यानंतर यावर चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. येथे मला झणझणीत अशी मिरची बनवायची, त्यामुळे मी सर्व घातलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चवीप्रमाणे मीठ सुद्धा आपण यामध्येच ॲड करून घेणार आहोत. सर्व जिन्नस यामध्ये घालून घेतल्या. आता एक चमचा घेऊन चमच्याच्या साहाय्याने हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर तिखट वरती आलं तर मिक्सरमध्ये ते व्यवस्थित मिक्स होत नाही. हे पहा, या पद्धतीने सर्व मिक्स केलं. मिक्सरला चालू बंद चालू बंद करत हे फिरून घेतलं. त्यामुळे तीळाची चटणी अतिशय छान अशी जाडसर तयार होते, अजिबात पावडर होत नाही आणि खाताना हिचा वेगळा असा आनंद येतो. तर येथे आपली तीळाची चटणी रेसिपी झटपट अशी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती भाकरी बरोबर तसंच वरण भात खिचडी बरोबर सर्व करू शकता. तेल टाकून अजून छान आणि खमंग अशी लागते. तर ही रेसिपी नक्की करून पहा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.